नमस्कार मंडळी. बटाट्याची भाजी किंवा बटाट्याचे पदार्थ आवडत नाहीत असं कोण आहे बरं? कारण हा बटाटा चवीनं थोडा मधुर असतो आणि न्यूट्रल असतो, त्यामुळे कुठल्याही भाजीबरोबर किंवा पदार्थात तो अगदी परफेक्ट मॅच होतो. म्हणूनच बटाटा ही अनेकांची आवडती भाजी आहे. अगदी उपवासाला देखील बटाट्याशिवाय अनेकांचं पान हलत नाही. जगभरात इतक्या भाज्या आणि फळं आहेत, पण तरीही अंतराळात उगवणारी पहिली भाजी म्हणून बहुमान मिळाला आहे तो या लोकप्रिय बटाट्यालाच. बटाटा खाल्ल्यानं नेमकं वजन वाढतं की नाही? मधुमेही लोकांनी बटाटा खायचा का? बटाटा खाताना लक्षात घेण्याच्या काही महत्त्वाच्या टिप्स आणि हा बटाटा आपल्या आरोग्यावर नेमका काय बरं परिणाम करतो हे सगळं आपण पाहणार आहोत आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham Ayurvedच्या नवरात्री स्पेशल सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. ही नवरात्री स्पेशल सिरीज असली तरी दैनंदिन जीवनात उपयुक्त असेच विषय आपण या सिरीजमध्ये पाहत आहोत. तसं बटाट्याचं मूळ अमेरिकेतल्या पर्वतीय भागांमध्ये जवळजवळ 7000 वर्षांपासून तिथे बटाट्याची लागवड केली जायची असे पुरावे सापडलेत. हळूहळू हा बटाटा सगळ्या जगात पसरला आणि सध्या आपण बटाट्याशिवाय आपल्या आहाराची कल्पना करू शकत नाही, इतका तो आपल्या खाद्य संस्कृतीमध्ये एकजीव झालेला आहे. अमेरिकन लोक तर जवळजवळ वर्षाला प्रत्येकी 120 पाऊंड इतका बटाटा खातात, इतका तिकडे बटाटा लोकप्रिय आहे. जर्मन लोक तर याहीपेक्षा दुप्पट बटाटा दरवर्षी खातात. भारतामध्ये हा अर्थातच खूप लोकप्रिय आहे. हा बटाटा खूप जास्त प्रमाणात खाल्ला तर वजन वाढतं का बरं? खरं तर बटाटा ही एक भाजी आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये फॅट किंवा स्निग्धपणा तर अजिबात नाही. शिवाय यामध्ये बरीच खनिजे आहेत, पण यामध्ये स्टार्च देखील खूप जास्त प्रमाणात आहे आणि आपण हा वेगवेगळ्या पदार्थांमध्ये वेगवेगळ्या प्रक्रिया करून वापरतो, ज्यामुळे वजन वाढतं. खरं तर हे जमिनीखाली येणारं पीक असल्यामुळे बटाटा हा अनेक खनिज पदार्थांचा उत्तम सोर्स आहे. जसं व्हिटॅमिन सी आहे, पोटॅशियम, व्हिटॅमिन B6 आहे, तसंच अनेक मिनरल्स बटाट्यातून आपल्या शरीराला मिळतात. हा पोटॅशियमचा सगळ्यात मोठा खजिना आहे, ज्यामुळे हाय ब्लड प्रेशर नियंत्रणात राहायला मदत होते असं सिद्ध झालंय. बटाट्याच्या सालीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात न्यूट्रिएंट्स, फायबर्स आणि मिनरल्स असतात. पण आपण बहुतांश वेळा म्हणजे 99% वेळा बटाटा सोलूनच वापरतो. क्वचित कधीतरी अगदी कोणीतरी बटाट्याची सालीसहित भाजी करत असतील, मात्र बहुतांश वेळा बटाट्याची साल काढून उकडून नंतरच वापरण्याची पद्धत आहे. साल काढताना ती पातळ काढायला हवी, म्हणजे न्यूट्रिएंट्स टिकून राहतात. बटाट्याचे मूळ गुणही वेगळे आहेत, पण शिजवण्याच्या पद्धतीवर आपल्या आरोग्यावर त्याचा होणारा परिणाम ठरतो.
म्हणजे तुम्ही कुठल्या पदार्थांबरोबर बटाटा वापरताय किंवा त्याच्यावर काय प्रक्रिया करताय त्यामुळे त्याचे गुणधर्म, शरीरात होणारा परिणाम बदलतो. उदाहरणार्थ तळलेला बटाटा म्हणजे फ्राईज किंवा चिप्स या स्वरूपातला बटाटा अर्थात वजन वाढवणार, किंवा आपल्या महाराष्ट्रातला सगळ्यात लोकप्रिय वडापाव. या कॉम्बिनेशनमध्ये काय होतं की बटाटा आणि पाव म्हणजे मैद्याचा पदार्थ असं दोन्ही एकत्र खाल्ल्यामुळे हे कॉम्बिनेशन पचायला जड होतं, यामुळे वजन वाढतं, कोलेस्ट्रॉल वाढतं, शुगरही वाढते. शिवाय तुम्ही वडापावचे चाहते असाल आणि वारंवार तुमच्या खाण्यात हे येत असेल तर यामुळे अम्लपित्त, अपचन, गॅसेस, त्वचेच्या तक्रारी अशाही अनेक समस्या होतात. सामोसा हा देखील असाच प्रकार, ज्यामध्ये आत सारण बटाट्याचं आणि वरून कव्हर मैद्याचं, शिवाय तो तळलेला असतो, म्हणजे सेम असाच परिणाम सामोसा खाल्ल्यामुळे देखील होतो. तेच पावभाजी आणि तशाच इतर पदार्थांमध्ये होत असतं. आता हा बटाटा कसा शिजवला जातो त्यावर त्याचं पोषण मूल्य कमी किंवा जास्त होतं. बरेचदा गृहिणी काय करतात, बटाट्याच्या फोडी किंवा तुकडे करतात आणि कुकरमध्ये पाण्यात घालून हे बटाटे शिजवले जातात. पण या प्रक्रियेत प्रेशरमुळे बटाट्यातले जे न्यूट्रिएंट्स असतात, पोषक घटक असतात, ते कमी होतात. ते जे पाणी असतं ज्याच्यामध्ये आपण बटाटा शिजवतो त्यातच निघून जातात. जो बटाटा उरतो तो निसत्व किंवा कमी पोषण मूल्य असलेला असतो. मग बटाटा शिजवायचा कसा? कुकरमध्ये शिजवायचा, पण खाली पाणी घालायचं, मग त्याच्यात एक पातेलं किंवा डबा ठेवायचा आणि त्यामध्ये बटाटा टाकून त्यावर झाकण ठेवायचं आणि नंतर कुकरला शिट्ट्या घ्यायच्या. या दुसऱ्या पर्यायामध्ये काय होतं की बटाटा स्टीम होतो, म्हणजे वाफवला जातो, त्या पाण्यामध्ये उकळला जात नाही, त्याच्यामुळे त्यातलं पोषण मूल्य टिकून राहायला फायदा होतो. आणखी एक महत्वाची टीप म्हणजे बटाटा एकतर सालं काढून टाकल्यानंतर बऱ्याच गृहिणी तो पाण्यातही टाकून ठेवतात, ज्यामुळे तो क्रिस्पी राहावा किंवा त्याचा रंग तसाच राहावा. पण असं केल्यामुळे देखील बटाट्यातले बरेच न्यूट्रिएंट्स किंवा पोषक घटक पाण्यात निघून जातात. पावसाळ्यात किंवा चातुर्मासात अनेक जण कंदमुळं, विशेषतः कांदा, बटाटा, लसूण यांचा त्याग करतात. यामागे देखील एक शास्त्रीय कारण आहे बरं का. दमट हवा असली किंवा पावसाळा असली आणि तुम्ही बरेच बटाटे आणले, खूप दिवस ते ठेवले की अगदी लवकर त्याच्यामध्ये कोंब येतात. या कोंबामुळे काय होतं की बटाट्यामध्ये ग्लायको अल्कलाइड्स तयार होतात, जे मानवी आरोग्यासाठी खूप घातक आहेत. ग्लायको अल्कलाइड म्हणजे थोड्या प्रमाणात टॉक्झिन शरीरात जातं आणि त्यामुळे मळमळ होणे, डोकेदुखी, अपचन किंवा पोट बिघडणे, जुलाब अशा अनेक तक्रारी होऊ शकतात. त्यामुळेच कोंब आलेले बटाटे खाणं योग्य नाही.
म्हणूनच पावसाळ्याच्या दिवसात बटाटा जरा जपून खायला हवा. शिवाय पावसाळ्यात अग्निमंद झालेला असतो, म्हणून हलका आहार घेणं अपेक्षित आहे. बटाटा पचायला जडच आहे, त्यामुळे पावसाळ्यात बटाटा कमीच खायला हवा, हे यामागचं लॉजिक. आणखी एक प्रश्न असतो की ज्यांची शुगर जास्त आहे अशा लोकांनी बटाटा खावा की नाही. याचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे, म्हणजे यातील जे घटक आहेत ते रक्तात लवकर शोषले जातात आणि रक्तातील साखरेची पातळी खूप वेगानं वाढते. त्यामुळे मधुमेहींनी हा खाताना थोडी काळजी घेण्याची आवश्यकता आहेच. जसं आपण आता पाहिलं की वडापाव, सामोसे, पावभाजी अशा पदार्थांमध्ये दोन जड आणि ज्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे अशा पदार्थांचं कॉम्बिनेशन आहे. जसं पाव, मैदा, बटाटा असे पदार्थ किंवा असं कॉम्बिनेशन मधुमेही, ज्यांचं वजन जास्त आहे अशा लोकांनी टाळायला हवे. किंवा बटाटे तळून जेव्हा त्याचा वापर होतो ते तर मधुमेह, कोलेस्ट्रॉल, वजन, अपचन अशा तक्रारी असलेल्या सगळ्यांनीच टाळायला हवेत. बटाटा खायचा असेल तर तो इतर भाज्या, डाळी अशा चौरस आहारात त्याचा थोड्या प्रमाणात समावेश केला तर मधुमेही व्यक्तींना चालू शकतं. उपवासाच्या दिवशी देखील लंघन किंवा हलका आहार घेणं अपेक्षित आहे. उपवासासाठी साबुदाणा, बटाटा चालतो असं कोणी शोधून काढलं असेल हे अगदी देव जाणे. माझं तर आग्रही म्हणणं आहे की उपवासाच्या दिवशी तरी किमान बटाटा आणि साबुदाणा खाऊ नये, तरच तो खरा उपवास होईल, त्याचा शरीराला चांगला फायदा होईल. त्यासाठी राजगिरा, भगर असे इतर पर्याय आहेत, फळं आहेत. असो, तर हा बटाटा पोटॅशियम, कॅल्शियम, B6 अशा घटकांचा उत्तम स्रोत आहे. तरीही लक्षात ठेवण्याच्या काही महत्त्वाच्या टिप्स. पहिलं, बटाटा उकडताना सालीसहित उकडावा, तोही कुकरच्या बंद डब्यात, पाण्यामध्ये उकळू नये. दुसरं, बटाटे फार दिवसांसाठी साठवून ठेवू नयेत. विशेषतः पावसाळ्यामध्ये बटाट्याला कोंब आले तर ते बटाटे वापरू नयेत. तुम्हाला अगदी वापरायचेच असतील तर कोंब आणि त्याच्या जवळपासचा किमान 1 सेंटीमीटरचा भाग आहे तो काढून टाकावा. तिसरी टीप, बटाटा तळणे किंवा मैदा, पाव अशा गोष्टींबरोबर वापरल्यामुळे वजन, शुगर, कोलेस्ट्रॉल आणि पोट वाढतं हे लक्षात ठेवावं. चौथी गोष्ट, बटाटा वातुळ आहे, पचायला जड आहे, त्याच्यामुळे त्याचा अतिरेक करू नये. प्रत्येक भाजीमध्ये किंवा रोजच बटाटा खाऊ नये. आणि पाचवी टीप, किमान उपवासाच्या दिवशी बटाटा जड असल्यामुळे टाळायला हवा. तर मंडळी, यापुढे या 5 टिप्स लक्षात ठेवा. इतरांनाही हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे सगळ्यांनाच दैनंदिन जीवनात या टिप्स वापरून आहारात बदल करता येईल आणि स्वस्थ राहता येईल. कशी वाटली आजची माहिती? तुम्हाला यातून काही नवीन माहिती मिळाली का? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात, माहिती आवडते याची पावती म्हणजे तुम्ही दिलेल्या कमेंट्स. पण त्याचबरोबर तुम्ही अजूनही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. भेटत राहू दैनंदिन जीवनात उपयुक्त होतील असे विषय घेऊन पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.